काय नाही ते.
नमस्कार मंडळी, माझं नाव आहे sumitwaghdhare आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं kokan या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे रानामध्ये. बघा जंगलामध्ये मी, काका आणि काही तिघे मित्र आहेत, असे मिळून आलो आहे रानामध्ये फेरफटका मारायला. तर मंडळी, आज पाऊस नाही आहे. बघा वातावरण बघा, एकदम वरती डोंगरात आहोत. हे बघा साईडला, चारी साईडला पूर्ण सह्याद्रीच आहे.
काय जाऊ पैसे
आणि हे बघा या साईडला पण, आणि गवत बघा किती वाढलंय. काल ह्या साईडलाच वाघ आला होता, त्या साईडला, आणि आम्ही इकडेच आलोय. एक रानातील एक फेरफटका आपल्या जंगलामध्ये, म्हणजे जे आमचं रान आहे तिकडे आता चाललोय. हे बघा,
इथं म्हणजे कसं कसं
आणि आणि मित्रांनो वातावरण बघा किती शांत आहे. आणि हे आता आपले जे मित्र आहेत त्यांनी सकाळी वाघ बघितलाय. हो ना हो? कोणी सांगितलं तुम्हाला वाघ होता?
पोराला सांगितलं.
अच्छा, म्हणजे गुरवाडीतली जी मुलं होती त्यांनी सांगितलं, बघितलं वाटतं खालच्या साईडला.
समोरच असते ते. हा
तर तिकडेच येऊन गेला असेल, कारण की हा जंगल एरिया, इकडे असतात वाघ. आणि साखरप्या गावामध्ये असे अनेक वाघ झालेले आहेत जे प्रत्येकाला दिसतात, वस्तीमध्ये पण असतात. हे बघा इथून आपलं गाव दिसतोय खाली साखरपा. हे बघा आता आम्ही कातळ भागावरती आलोय. हे बघा आपल्या पायाखाली कातळ आहे. आणि हे बघा खालच्या साईडला दरी आहे, पुढे बघा सह्याद्री, पूर्ण डोंगर. थोडाफार पावसाचं वातावरण झालंय, काळोख झालाय. मित्रांनो हा एक जंगलातील फेरफटका आहे आपला. काका बोलले चल रानात जाऊन येऊया, तर आलो. हे बघा हे वरच्या साईडला पूर्ण हिरवंगार आहे बघा. हे बघा या साईडने बघा आपला साखरपा गावाखाली दिसतोय, खाली पूर्ण मार्केट आहे तिकडे, नदी पण दिसते आपली. पाऊस पण जोरदार येणार आहे, काळोख तर केलाय. गवत बघा किती वाढलंय. आणि जास्त करून आता रानामध्ये गुरं नाहीत, म्हणजे पहिले जी लोकांकडे गुरं होती ती आता गुरं कमी झालेत आणि जास्त लोक मुंबईला स्थायिक झालेत, त्यामुळे गुरं आता कोण अशी पाळत नाही. आणि हे बघा गवत बघा त्यामुळे किती वाढलंय.
आणि त्याच्यामुळेच आपल्या रानामध्ये जास्त प्राणी आहेत. गहू रेडा आहे, lepord आपला जो बिबट्या वाघ बोलतात तो आहे, असे अनेक प्राणी आहेत. पूर्ण शांतता आहे.
इथे इथे खाली
ही बघा, ही छोटी छोटी फुलं बघा कसली आली, मस्त सुंदर.
नाही
हे बघा,
हे नाही
तर एक व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा बघा,
इथून तुम्हाला खाली दाखवतो म्हणजे
तो तिकडे समोर बघताय आंबा घाट, तिकडे धुकं पडलंय. तर मित्रांनो आता जवळजवळ आम्ही पोचलोय आमच्या रानामध्ये. हे बघा,
वाट मधली दिसत नाही ना
हा कड्याचा भाग आहे, तर कातळ पण जास्त आहे.
कोणच नाही इकडे येत.
आता काय माहिती असं ह्या वाटण चालत तिकडे. हे हे बघ इथं खाली आहे, हे खाली इकडे मली आहेत तिथे खाली.
हा हा ते दिसते ते.
हां हां
हां,
ते आता आता आपल्याला नाही दीपावली इकडे पुढं.
दिसतात थोडं थोडं दिसतात ते काय.
हां पुढे आहे.
हे बघा भारंगीची भाजी, पण जू नाही. हे बघा, याच्यावर भांबुर्डा बसला.
हे बघा, ह्या रान बघा
आता बारीक बारीक पाऊस पडायला लागलाय बघा.
दाखवलं. अजून बरंच पुढं आहे, दुसरं आहे यांचं तिथं पुढं ह्याला लागून.
आता आलोय आपण आपल्या रानात.
हे बघा चला पुढं
आता ही सगळी आयनाची झाडं दिसत आहेत.
हे जुनार आहे ती पण आहे.
पिंपळ आहे,
हे आता तुम्हाला आता खाली काय दाखवणार तर आता खाली आहे ना इथं कडा.
हा इथे एक पिंपळाचं झाड आहे.
हा जमलास का
तर मित्रांनो आता पाऊस आला आहे बघा, ही छत्री उघडली. हे बघा इकडे झरे आहेत पाण्याचे.
म्हणून बोललो चार वाजता मी बोललो नको, आपलं पण नाही जमलं. चौकात या
हे बघा, अबा इथं पण आहे जरा, हो ना.
कोण आहेत बायसारखं आहे.
हे बघा वारंगीची भाजी अशी कट करायची का, वरचा कवळा पाला असतो तो काढून घ्यायचा.
हम्म हा बघा ही भाजी चांगली
तुम्ही नाही खात भारंगीची भाजी?
खायत असतील
तर आता काका आपल्या भारंगीची भाजी काढतात.
बरेच दिवसांचं.
बरेच दिवसानंतर भारंगीची भाजी. आज शनिवारच आहे, पाऊस आला आता. ते बघा खाली आपलं सतीमातेचं मंदिर आहे, तिकडे हायवे, तिकडे काजळी नदी, पूर्ण डोंगर आहेत साईडला आजूबाजूला.
निवडून आहे ना,
तर मित्रांनो काका आहेत ना, पहिले गुरं घेऊन यायचे पूर्वी, म्हणजे भरपूर पूर्वी.
हा निवडून आहे,
कुठे?
हा काय निवडून आहे ना तिथं आहे ना, काही असा असा आहे, असा ह्या असा तिरका गेला खाली,
हां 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 तो बसायला. हे बघा हे निवडून तिथे कुठं
म्हणजे आमच्या हद्द आहे ती. ऐकलं ती दाखव नंतर आम्ही तुम्ही घेतला नाही
हा. हो घेतलं.
तिकडे बसायचे भाकरी खायला.
नंतर दाखव. म्हणजे असा आहे, आणि हे आता इकडे तिरका गेला असा तिथं आहे त्या मधीत.
हां
मग ह्या रा संप असा रान आहे बघा, पसंत पडतंय काय ते?
हां रान एक नंबर, रान एक नंबर.
हा लाकूड म्हणजे ना तुम्हाला सांगतो हुमण झालं, पैसा उचलू ह्याचा तुझ्या
तिकडे विशालगड आहे आपला. तर मित्रांनो पाऊस बघा, पुढचा डोंगर दिसत नाही. बघा किती डेंजर आला पाऊस.
भरपूर आला
बघा डोंगरातला पाऊस बघा, कोकणातला पाऊस.
मोबाईल आता
गारा
आता तर मित्रांनो डोंगरच दिसत नाही बघा, पूर्ण सगळीकडे पाऊस, नुसता पाऊस.
छत्री आणली तुम्ही बरं झालं, गुन्हा म्हणून बरं आलं तिथे.
चांगले आहे.
तर मित्रांनो आता पाऊस गेलाय. हे बघा पाणी बघा किती आलं वरून. हे बघा
कवली आहे ना, गुण नको
आता इथं बघा कसली
हा हा.
तिला काय
भाजी काढतायत हे जे लोक आहेत, कातकरी समाजाचे आहेत, मित्रच आहेत आपले. कसली भाजी काढताय दाखवा बघूया. ही कसली आहे?
नाव बी नाही मला.
लाजाळू.
नाही दुसरी.
ते तसंच झालंय.
चालवलं ना हो ते, बघूया कशी काढतात
ठीक आहे, लाजाळू सारखंच आहे.
नाही दुसरी आहे.
बघू. एक ते आणते एक बघूया. अरे कावला मग
कसली आहे ती? कवला काय? कवळ्याची भाजी आहे ही.
मग ही पण भाजी चांगली, मिरची मिरची टाकून मिरची
ही पण भाजी चांगली. अरे रक्त हात बोटाला काय लागलं?
ते काय मेहंदीचा कोण लावलेलं.
मेहंदीच आहे होय. <laughs> मला वाटलं लागलं काय.
हम्म. नाही
कावला.
बघा, कवळा, कवळ्याची भाजी.
ह्याला काय म्हणता तुम्ही?
कवल्याचीच भाजी.
हा तीच एक नंबर एक आम्ही जो खातात.
हे बघा इथं भरपूर आहे. अनेक अशा रानभाज्या आहेत, त्या रानामध्ये भेटतात आणि त्या खूप औषधी असतात.
हो
हे बघा आता इथे काढतात भारंगीची भाजी.
बरं झालं इथं माहितीच नाही ना.
तर हे बघा मित्रांनो आता भारंगीची भाजी काढतात अजून.
तर मित्रांनो आता समोर बघा काय दृश्य दिसतंय, एक नंबर.
नेला नाही लोकांनी, यंदा नाही.
बघा कसं त्या डोंगरावरती धुकं पडलंय, समोरच ढग बघा, अप्रतिम सौंदर्य. तर हे बघा मित्रांनो आता भाजी घेऊन आलेत,
कवली आहे ना,
कवळी भाजी काढली.
बस झाली. तुम्हाला नको, तुम्हाला घ्या इथं.
आम्ही आम्ही घेतो रोजच्या.
बस झालं, बस झालं.
<laughs>
चला जाऊया ना, चला
चला
हा चला.
चला चला आता जाऊया.
चला जाऊया, चला मंडळी.
आता हे बघत लावणार ह्या रान
तर हे होतं आपलं रान आणि एक रानातील फेरफटका जो मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवला. सकाळच आता पावणे बारा वाजले दुपारचे, तर आम्ही चाललोय घरी परत रिटर्न. बघा पूर्ण हिरवगार सर्व झालंय. परत आला पाऊस. आता इकडे काय येतच येत जात राहणार. सकाळपासून काय पाऊस नव्हता, सकाळपासून काहीच नव्हता पाऊस, आता परत परत सुरुवात झाली, पूर्ण हिरवगार. तर मित्रांनो ही बघा एक नवीन भाजी आहे, खवणी. तुम्हाला नाव माहिती आहे या भाजीचं, खवणी म्हणतात त्याला. ही देखील खातात.
आमच्या भावाने दाखवतो मी
हे आमच्या इथे म्हणजे आमच्या आत्तेचे मिस्टर यायचे काका, त्यांनी सांगितलं होतं वाडकर वेळाच गावातले मंडणगड, त्या साईडला ही जास्त भाजी खातात.
त्यांना दिसून दे.
आमच्या इथे पण खातात, पण त्यांनी दाखवली होती त्यावेळी, बनवली होती हो ना
ते खाल्लेली आम्ही त्यांच्या हो म्हणतात त्यांच्या
खवणी. तर मित्रांनो व्ह्यू बघा काय एक नंबर सॉलिड. बघा मित्रांनो, हा बघा हा झरा आहे, इकडे पहिले पाणी पियायचे हो ना. ॲक्च्युली गुरं वगैरे घेऊन आले तर इकडे पाणी वगैरे प्यायला, किंवा हे वन्यजीव आपले वाघ बीग ससा ते देखील इकडे पाणी प्यायला येतात. तर आता आपण चाललोय घरी. तर मित्रांनो आता आम्ही येऊन पोचलो आमच्या जागेवरती आणि हे बघताय आपलेच ठाण्याचे उद्योजक, मी बोललो होतो माझे सबस्क्रायबर आहेत संजय शेठ सुर्वे यांचं हा प्लॉट आहे, तो घेतला आहे त्यांनी. पत्रा पण उडून गेला आहे त्याचा, इथे शेड बांधून ठेवली होती. आणि हे बघा हे असं त्यांचं पूर्ण
ते काय करून जाऊ
ते बघा त्या साईडून आपल्याबरोबर आहेत कातकरी समाजाचे लोक आहेत, म्हणजे मित्र आहेत आपले. तुमचं नाव काय का दादा? नाव काय तुमचं?
चंद्रकांत चंद्रकांत पवार.
हा, चंद्रकांत पवार. आणि तुमचं?
सुरेश
सुरेश
गोबरे.
गोगरे. आणि यांनी देखील इकडे या खालच्या साईडला धरणाच्या साईडला आहे ना वाघ बघितला होता, होय ना?
हे दिसणार तुम्ही त्याच्यात टाकतील व्हिडिओ दिसत हा
हा, वाघ बघितला होता खाली धरणाच्या साईड.
त्या धरणाच्या त्या साईडला, म्हणजे एक डरकाळी फोडली, कसं समजलं?
हा, डरकाळी फोडली.
डरकाळी फोडली, मग त्यानंतर तुम्ही तिथून गेलात.
गेलो.
तर म्हणजे इकडे याचा वावर आहेच मित्रांनो.
वाजता सांगता
काल संध्याकाळी सात वाजता आणि आज सकाळी पण या साईडून दाखवतो तुम्हाला कुठे गेला, खालच्या साईडला गेला का हो? हे बघा या खालच्या साईडला धरण आहे, ते बघा लावे लावे उडाले बघा.
नको. तुम्ही गाडी जाते
ही गाडी इथे लावली. हा बघा या साईडला मित्रांनो, ह्या साईडला गेला आता सकाळी वाघ. हे बघा आपलं बघताय ते धरण, साखरप्याचं मोठं धरण. चारी साईडला बघा कसे डोंगर डोंगर हिरवेगार, आजूबाजूचा निसर्ग बघा. आणि हे आपलं मी बोललो ना संजय शेठ सुर्वे, सुशांत शेठ सुर्वे, त्यांचा हा प्लॉट आहे, त्यांनी घेतला होता मागे पण, मागच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो. हे काजू लागवड केली त्यांनी इकडे. आणि हे बघा बाजूला धरण आहे, मस्त मस्त पॉईंट आहे, एक नंबर व्ह्यू आहे, निसर्ग रम्य. आणि काल वाघ होता ना तर या उतारातून तिकडे खाली होता, त्या साईडला तिकडे. तर मित्रांनो आता आपण चाललो आहे घरी. तर मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये.